शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय तर एकदम चुन खड असलेला हा प्लॉट आहे. मात्र आपल्या भागात सगळ्यात जास्त निरीक्षणं जर आपण घेतली असतील, रुंद पानं जेवढ्या जातीचे आहेत तर त्याच्यात सगळ्यात जास्त पोक्का बोंग जो आहे तो दिसतोय. निरीक्षण आहेत. आता ही जी जात आहे तर ही माझ्या मागची जी आहे ते संकेश्वरा जे काही कर्नाटकातलं जे काही रिसर्च स्टेशन आहे तर तिथली ही बॅन त्या पण लोकांनी बॅन केली, तिथल्या कारखान्यांनी सुद्धा बॅन केलेली जात आहे. आता शेतकरी महोदयाने पंधरा झिरो बारा म्हणून त्यांना कोणीतरी फसवणूक केलेली आहे. तर मी दाखवेन की काय व्हरायटीची वैशिष्ट्य. व्हरायटीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जे जे हो का पानाचं जर आपण बघितलं का नाही, चार बोटं असे इझी गोईंगमध्ये बसतील असं अत्यंत रुंद असं पान आहे. दुसरं ह्याच्या दोन्ही साईडला जे आहे ते आपण जर पाहायला गेलं तर कान आहे बघा, इकडच्या साईडला पण कान आहे आणि ह्या साईडला पण जे आहे ते आता दुसरं मी पानाला दाखवेन की ह्या साईडला सुद्धा ह्या साईड दोन्हीकडून जे आहे ते कान जो आहे तो त्याला दिसतो. हा महत्त्वाचा विषय. आपला महत्त्वाचा विषय हेच होता की पोक्का बोंग ह्याच व्हरायटीमध्ये जास्त, ज्या व्हरायटीला पानांची रुंदी जास्त आहे अशा ठिकाणी. तर बघा कान मी जी मागा म्हटलं होतं ते हो का, हे इथं हा इकडून पण कान दिसतोय आपल्याला आणि ह्या साईडनं तर हे लांब कान अशा पद्धतीचा. तर पोक्का बोंग आपल्याला हो का ही जी काही भाग सगळा पिवळसर झालेला आहे किंवा आणखीन इथं जर आपण बघितलं व्यवस्थित हे सगळा ॲपिरन्स जो आहे तो पोक्का बोंगचा जो काही दिसतोय किंवा इथं सगळ्या ठिकाणी इथं आणखीन हे क्लिअर क्लिअर आपल्याला लक्षात येईल हे ही जे आहे हे अशा पद्धतीचा. तर पोक्का बोंग ह्याच व्हरायटीमध्ये जास्त येतो. ह्याला काही फार काही घाबरून जायची गरज नाही आहे. ॲटोमॅटिक हा ऊन जसं कडक पडेल तसं तसं जे आहे ते ह्याच्यामध्ये त्याचं नियंत्रण होऊन जातं. दुसरं ह्या व्हरायटी जे आहे ते अन्नद्रव्याला फार चांगला प्रतिसाद देतात, म्हणूनच इथं जे आहे ते हे पिवळसरपणा, झिंक आणि फेरसची डिफिशियन्सीसुद्धा आपल्याला जे आहे ते जर बघितलं तर थोड्याफार प्रमाणामध्ये जे आहे ते निदर्शनास येत आहे. हे पान लगेच लक्षात येतील आपल्याला. तर ही व्हरायटी आपल्याकडं बॅन आहे, आपल्यासाठी इकडची शिफारस नसलेली जात आहे, त्याच्यामुळं ही आपण जे आहे ते लागवड करू नये. मी आणखीन दाखवेन इथं क्लिअर आपल्याला लक्षात येईल कशा पद्धतीनं हा ऊस दिसतो. तर एकदम हे अशा पद्धतीनं हे भला मोठा इकडचा हे ह्या बाजूचा कान आणि ह्याच्याच विरुद्धला पण जर बघितलं तर इकडं पण जे आहे ते एवढा ला एवढा मोठा जो आहे तो ॲरिकल जे काही म्हणतो आपण, दोन्ही साईडनं ॲरिकल जे आहे ते ह्याला दिसतं. आणि अशी कांड्या आता तरी ह्याला थोडंसं पाणी कमी असेल म्हणून, पण कांड्या इतक्या लांब आणि मोठ्या असतात की फार मोठ्या मोठ्या ह्याच्या कांड्या असतात. तर ही अशा पद्धतीची ही व्हरायटी आहे. तर ही आपल्या भागामध्ये जे आहे ते शिफारस नसलेली जात आहे.